नमस्कार, मी Tushar Deshmukh, Tushar Deshmukh official online digital प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं मनस्वी स्वागत. तर मित्रांनो, युवा विद्यार्थी असोसिएशन अगदी आंदोलनापासून प्रत्येक आस्थापनेवरती, प्रत्येक विभागात ग्रामविकास, शालेय शिक्षण, अर्थातच आदिवासी विकास, नगरविकास, समाज कल्याण, खाजगी शैक्षणिक संस्था या सर्व आघाड्यावरती अगदी ग्राउंड लेवलवरती प्रत्येक टप्प्यावरती अनेक वेळा पाठपुरावा करत आहे. वारंवार दर 15व्या दिवशी परत परत त्या विद्यापीठा संबंधित विभागीय कार्यालयाकडे, जिल्हा कार्यालयाकडे आणि राज्यस्तरावर पाठपुरावा करत आली आहे, करत राहणार सदैव शेवटच्या घटकाला न्याय मिळेपर्यंत. आणि प्रत्येक बाबतीत जास्तीत जास्त 100% रिक्त पदांची प्रत्येक विभाग स्तरावर भरती प्रक्रिया करून घेण्यासाठी आपली टीम कार्यरत आहे. याचेच उदाहरण म्हणजे आपण सर्वजण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघताय, आंदोलनाच्या माध्यमातून बघताय आणि प्रत्येक आस्थापनेवरती पाठपुरावा जो की आपण प्रत्येक <coughs> सोशल मीडियाच्या हँडलवरती शेअर करतो आहे. आणि त्याच अनुषंगाने RTI आपल्या टीमने, युवा विद्यार्थी असोसिएशनची मजबूत जिल्हा टीम सर्व जिल्ह्यात, 36 जिल्ह्यात कार्यरत आहेत. त्याच अनुषंगाने आज रोजी 27 ते 28 जिल्ह्यात RTI दाखल केलेत. <coughs> आपण मागील काळामध्ये काही जिल्ह्यातील सद्यस्थितीतील रिक्त पदांची आकडेवारी RTIच्या माध्यमातून बघितली. तर कोर टीम अगदी झपटल्यासारखी काम करत आहे, पाठपुरावा सगळीकडे होत आहे. आणि दुसरीकडे बाब, ज्या पद्धतीने आपल्या रिक्त पदांची माहिती ज्या ज्या जिल्ह्यांची होईल त्या त्या पद्धतीने आपण यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती आपल्या अधिकृत चॅनलवरती आपण तुमच्यासमोर सादर करत आहोत. तर त्याच अनुषंगाने आज बघूया कार्यालय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद वर्धा, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत अर्जाची माहिती पुरविण्याबाबत. सदर माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत आपला ऑनलाईन अर्ज दिनांक 8/11/2025 रोजी आपण दाखल केला आहे. तर संदर्भीय पत्रानुसार आपण माहितीचा अधिकार अंतर्गत मागितलेली खालीलप्रमाणे माहिती उपलब्ध आहे. जिल्ह्यातील 1 ते 12वीसाठी शाळातील 2024-25 संच मान्यतेनुसार रिक्त असलेल्या शिक्षकांच्या पदांची संख्या किती आहे? विभागीय 1 5.6 8 9 8 आणि 9 ते 12, 9 ते 12. तर या संदर्भात आपण फेब्रुवारी 2023च्या शिक्षक भरतीत पवित्र प्रणालीद्वारे न घेणाऱ्या शालेय संस्थांची यादी पुरवण्यात येत असलेली माहिती. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत 1 ते 8वी करता मंजूर कार्यरत रिक्त अतिरिक्त पदांची माहिती आणि खाजगी प्राथमिक शाळेचे 1 5 23 6 ते 8 शिक्षक पदांची माहिती संस्थेच्या माहिती स्तरावर उपलब्ध नाही. माहितीचे दोन पान अजून विनामूल्य सोबत देण्यात येत आहे. हे पत्र प्राप्त झाले नंदकिशोर बोबडे, जनमाहिती अधिकारी तथा सहाय्यक प्रशासनाधिकारी, शिक्षण विभाग, प्राथमिक जिल्हा परिषद वर्धा. जनमाहिती अधिकारी, सहाय्यक प्रशासनाधिकारी, शिक्षण विभाग, प्राथमिक जिल्हा परिषद वर्धा. ते ह्यानुसार मुद्दा क्रमांक 2024-25 संच मान्यतेनुसार रिक्त असलेल्या शिक्षकांच्या पदांची संख्या किती आहे? 2024-25 संच मान्यतेनुसार रिक्त असलेल्या खाजगी प्राथमिक शाळेतील शिक्षकांच्या पदांची संख्या 1 ते 5 53 व 6 ते 8 7. मुद्दा क्रमांक 2, 2023 शिक्षक भरतीत पवित्र प्रणालीद्वारे भरतीद्वारे न घेणाऱ्या शालेय शिक्षण संस्थांची यादी. सदर माहिती या कार्यालयात स्वतंत्रपणे संकलित स्वरूपात उपलब्ध नाही. कोणत्या विशिष्ट संस्थेविषयी माहिती अपेक्षित आहे हे स्पष्ट केल्यास माहिती उपलब्ध करून देण्याची कार्यवाही करण्यात येईल. तरी सविनय सादर. आपला विश्वासू पवनकुमार वैद्य, कस, शिक्षण विभाग, प्राथमिक जिल्हा परिषद वर्धा. शिक्षण विभाग, प्राथमिक जिल्हा परिषद वर्धा. संच मान्यता 2024-25वर आधारित दिनांक 1/11/2025 रोजीची स्थिती, त्या दिवशीची स्थिती. अनुक्रमांक, पंचायत समितीचे नाव, मंजूर पदे, कार्यरत पदे, रिक्त पदे. आता एक बघूया. केंद्र प्रमुखांची 87 पदे मंजूर आहेत, कार्यरत पदे 40 आहेत, रिक्त पदे 47 आहेत. दुसरा क्रमांक, अनुक्रमांक 2, उच्चश्रेणी मुख्याध्यापक 46 पदे मंजूर आहेत, 20 पदे कार्यरत आहेत, रिक्त पदे 26 आहेत. 3, विषय शिक्षक गणित विज्ञान 297 मंजूर आहेत, 243 कार्यरत आहेत आणि रिक्त 54 आहेत. 4, विषय शिक्षक भाषा 147 मंजूर आहेत, कार्यरत पदे 209 आहेत, रिक्त अतिरिक्त पदे 62 आहेत. 5, विषय शिक्षक सामाजिकशास्त्र 5 मंजूर आहेत, 35 कार्यरत आहेत, 30 अतिरिक्त आहेत. सहाय्यक शिक्षक 2024 मंजूर पदे आहेत, 1835 कार्यरत आहेत, 189 वर्धा जिल्हा परिषदेला प्राथमिक शिक्षकांची रिक्त आहेत. शिक्षण अधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद वर्धा. यानुसार आपल्याला 2023 शिक्षक भरतीत पवित्र प्रणालीद्वारे भरती केलेल्या संस्थांची यादी उपलब्ध झाली नाही आणि दिलेली आत्ता संबंधित माहिती 189 पदांची सहाय्यक शिक्षक पदांची ही वर्धा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागाची कडून मिळालेली अधिकृत माहिती ही आपल्यासमोर सादर करण्यात आली. पुढील वेळी नवीन विषयासह भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.